नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपलं Maha Turning Point या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आज आपण सामान्य ज्ञानावरील महत्त्वाचे प्रश्न बघणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा व आपल्या मित्रांपर्यंत शेअर करा. तसेच चॅनलला सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. मित्रांनो, या व्हिडिओची PDF तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळून जाईल. तर बघा मित्रांनो, पहिला प्रश्न काय दिलेला आहे, खालीलपैकी कोण अहमदनगरची प्रसिद्ध राज्यकर्ती होती? तर ऑप्शन आहे मित्रांनो, option A Noorjahan, B Razia Sultan, C Gulbadan Begum, D Chand Bibi. तर या प्रश्नाचं उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक डी, चांद बीबी ही अहमदनगरची प्रसिद्ध राज्यकर्ती होती. बघा पुढील प्रश्न, रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाचे सध्याचे गव्हर्नर कोण आहेत? महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो, परीक्षेला विचारला जाणारा प्रश्न आहे. ऑप्शन आहे मित्रांनो, option A Sharad Bobde, B Shaktikanta Das, C Raghuram Rajan, D UPS Madan. तर या प्रश्नाचं उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक बी, शक्तिकांत दास हे सध्याचे रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाचे गव्हर्नर आहेत मित्रांनो. पुढील प्रश्न आहे मित्रांनो, भारतीय संविधानाचा स्वीकार कोणत्या वर्षी करण्यात आले होते? तर ऑप्शन आहे मित्रांनो, ऑप्शन ए 26 जानेवारी 1950, बी 26 नोव्हेंबर 1949, सी 26 जानेवारी 1950, डी 26 डिसेंबर 1950. तर या प्रश्नाचं उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक बी, 26 नोव्हेंबर 1949 रोजी भारतीय संविधानाचा स्वीकार करण्यात आला होता. बघा पुढील प्रश्न, पोवाडा हा महाराष्ट्रातील कशाचा प्रकार आहे? महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो, पोवाडा हा महाराष्ट्रातील कशाचा प्रकार आहे? ऑप्शन आहे मित्रांनो, ऑप्शन ए संगीत, बी पोशाख, सी नृत्य, डी पाकशैली. तर या प्रश्नाचं उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक सी नृत्य. नृत्याशी संबंधित मित्रांनो पोवाडा हा महाराष्ट्रातील नृत्याशी संबंधित आहे मित्रांनो. बघा पुढील प्रश्न, उत्तर महाराष्ट्र विद्यापीठ कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? तर ऑप्शन आहे मित्रांनो option A Jalgaon, B Nashik, C Nandurbar, D Dhule. तर या प्रश्नाचं उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक ए, ऑप्शन क्रमांक ए मित्रांनो जळगाव येथे मित्रांनो उत्तर महाराष्ट्र विद्यापीठ आहे मित्रांनो. बघा पुढील प्रश्न, सायलेंट व्हॅली राष्ट्रीय उद्यान कोणत्या राज्यामध्ये आहे? महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो. तर ऑप्शन आहे मित्रांनो option A Rajasthan, B Karnataka, C Kerala, D Uttarakhand. तर या प्रश्नाचं उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक सी केरळ येथे मित्रांनो सायलेंट व्हॅली राष्ट्रीय उद्यान आहे मित्रांनो. बघा पुढील प्रश्न, पुढील प्रश्न आहे मित्रांनो, राज्यघटनेतील मूलभूत कर्तव्यांची एकूण संख्या किती आहे? महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो. तर ऑप्शन आहे ऑप्शन ए 10, बी 12, सी 11, डी 9. तर या प्रश्नाचं उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक सी 11.
11 एकूण मूलभूत कर्तव्याची संख्या मित्रांनो. राज्यघटनेत मूलभूत कर्तव्याची संख्या 11 आहे मित्रांनो एकूण. पुढील प्रश्न आहे मित्रांनो, इल्बर्ट बिल कोणी मंजूर केले? तर ऑप्शन आहे मित्रांनो, option A Lord Curzon, B Lord Dalhousie, C Lord Mayo, D Lord Ripon. तर या प्रश्नाचं उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक डी लॉर्ड रिपन यांनी इल्बर्ट बिल मंजूर केले होते. पुढील प्रश्न आहे मित्रांनो, अनिल हे टोपण नाव कोणत्या साहित्यिकाचे आहे? तर ऑप्शन आहे मित्रांनो, option A Trimbak Bapuji Thombare, B Ram Ganesh Gadkari, C Atmaram Raoji Deshpande, D Krishnaji Keshav Damle. तर या प्रश्नाचं उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक सी आत्माराम रावजी देशपांडे हे अनिल या टोपण नावाने ओळखल्या जाते मित्रांनो. बघा पुढील प्रश्न, फनी या चक्रीवादळाचे नाव कोणत्या देशाने दिले आहे? महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो, चक्रीवादळावर एक प्रश्न हमखास विचारला जातो. या प्रश्नाचे ऑप्शन आहे मित्रांनो, option A Sri Lanka, B Myanmar, C Bangladesh, D Bharat. तर या प्रश्नाचे उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक सी बांगलादेश या देशाने मित्रांनो फनी हे चक्रीवादळाचे नाव दिले होते. बघा पुढील प्रश्न, भारतात सार्वजनिक जलाशयात शुद्धीकरणासाठी सामान्यतः कोणते घटक वापरले जाते? तर ऑप्शन आहे मित्रांनो, ऑप्शन ए तुरटी, B sodium chloride, C chlorine, D potassium permanganate. तर या प्रश्नाचे उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक सी क्लोरीन हे मित्रांनो भारतात सार्वजनिक जलाशय शुद्धीकरणासाठी वापरण्यात येणारे घटक आहे मित्रांनो. बघा पुढील प्रश्न. पुढील प्रश्न आहे मित्रांनो, खालीलपैकी कोणते खत रोपांना समतोल आहार पुरवतो? तर ऑप्शन आहे मित्रांनो, option A urea, B compost, C nitrate, D ammonium sulphate. तर या प्रश्नाचे उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक बी कंपोस्ट खत मित्रांनो रोपांना समतोल आहार पुरवतो मित्रांनो. कोणता खत आहे मित्रांनो? कंपोस्ट खत रोपांना समतोल आहार पुरवतो. पुढील प्रश्न आहे मित्रांनो, कोणत्या किरणांना वस्तुमान असते? ऑप्शन आहे मित्रांनो, ऑप्शन ए गॅमा, बी क्ष किरण, सी बीटा, डी अल्फा. तर या प्रश्नाचे उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक ए गॅमा किरणांना वस्तुमान नसते. बघा पुढील प्रश्न. पुढील प्रश्न आहे मित्रांनो, राज्यातील पहिले कायमस्वरूपी बाल न्यायालय कोणत्या जिल्ह्यामध्ये सुरू झाले आहे? तर याचे ऑप्शन आहे मित्रांनो, option A Jalgaon, B Nashik, C Pune, D Nagpur. तर या प्रश्नाचे उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक बी नाशिक येथे मित्रांनो राज्यातील पहिले कायमस्वरूपी बाल न्यायालय आहे. पुढील प्रश्न आहे मित्रांनो, बटरफ्लाय हा प्रकार कोणत्या खेळाशी संबंधित आहे? तर ऑप्शन आहे मित्रांनो, option A kabaddi, B hockey, C जलतरण, डी टेनिस. तर या प्रश्नाचे उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक सी जलतरण या खेळाशी मित्रांनो बटरफ्लाय हा प्रकार संबंधित आहे. बघा पुढील प्रश्न. पुढील प्रश्न आहे मित्रांनो, क्रीडा धोरण जाहीर करणारे पहिले राज्य कोणते? तर या प्रश्नाचे ऑप्शन आहे मित्रांनो, ऑप्शन क्रमांक ए हरियाणा, बी महाराष्ट्र, सी पंजाब, डी मध्य प्रदेश. तर याचे उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक बी महाराष्ट्र हे क्रीडा धोरण जाहीर करणारे भारतातील पहिले राज्य आहे. पुढील प्रश्न बघा.
भारत पाकिस्तान रेल्वे सेवा कोणत्या नावाने ओळखली जाते? महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो. तर ऑप्शन आहे मित्रांनो, option A Ekta express, B Maitri express, C Samjhauta express, D वरीलपैकी नाही. तर या प्रश्नाचं उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक सी समझोता एक्सप्रेस म्हणून भारत पाकिस्तान रेल्वे सेवा ओळखली जाते. पुढील प्रश्न बघा मित्रांनो, काजू संशोधन केंद्र कोणत्या ठिकाणी आहे? ऑप्शन आहे मित्रांनो, option A Shrivardhan, B Vengurla, C Bhate, D Yawal. तर या प्रश्नाचं उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक बी वेंगुर्ला येथे मित्रांनो काजू संशोधन केंद्र आहे मित्रांनो. पुढील प्रश्न बघा, शिवसमुद्रम धबधबा कोणत्या नदीवर आहे? महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो. तर या प्रश्नाचे ऑप्शन आहे मित्रांनो, option A Krishna, B Godavari नदी, सी कावेरी नदी, डी शरावती नदी. तर या प्रश्नाचं उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक सी कावेरी नदीवर मित्रांनो शिवसमुद्रम धबधबा आहे. बघा पुढील प्रश्न, जेट विमानाच्या उड्डाणाला न्यूटनच्या कोणत्या गतीचा नियम लागतो? महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो. तर ऑप्शन आहे ऑप्शन ए पहिला, बी दुसरा, सी तिसरा, डी चौथा. तर या प्रश्नाचं उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक सी तिसरा नियम मित्रांनो जेट विमानाच्या उड्डाणाला लागतो मित्रांनो. बघा पुढील प्रश्न, जम्मू आणि काश्मीरमधील सलाल जलविद्युत प्रकल्प कोणत्या नदीवर आहे? महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो. तर ऑप्शन आहे option A Sutlej, B Chenab, C Beas, D Jhelum. तर या प्रश्नाचं उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक बी चिनाब या नदीवर मित्रांनो जम्मू काश्मीरमध्ये सलाल जलविद्युत प्रकल्प आहे. बघा पुढील प्रश्न, भारतातील सर्वात जुनी IIT कोठे आहे? महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो. तर ऑप्शन आहे Delhi, B Mumbai, C Kharagpur, D Bengaluru. तर या प्रश्नाचं उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक सी खरगपूर येथे मित्रांनो भारतातील सर्वात जुनी IIT आहे मित्रांनो. बघा पुढील प्रश्न, विनायक दामोदर सावरकर यांना कोणत्या तुरुंगात जन्मठेपेची शिक्षा भोगायला ठेवले होते? महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो, परीक्षेला विचारण्यात येणारा प्रश्न आहे. तर ऑप्शन आहे मित्रांनो Yerwada jail, B Tihar jail, C Mandalay jail, D cellular jail. तर या प्रश्नाचं उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक डी सेल्युलर जेलमध्ये मित्रांनो विनायक दामोदर सावरकर यांना जन्मठेपेची शिक्षा भोगायला ठेवले होते. बघा पुढील प्रश्न, आशियातील सर्वात मोठे चर्च कोठे आहे? तर ऑप्शन आहे मित्रांनो option A Goa, B Karnataka, C Delhi, D Sikkim. तर या प्रश्नाचं उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक ए गोवा येथे मित्रांनो आशियातील सर्वात मोठे चर्च आहे. बघा पुढील प्रश्न, पायोली एक्सप्रेस या नावाने कोणती खेळाडू ओळखली जाते? महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो. तर ऑप्शन आहे मित्रांनो option A Mary Kom, B PT Usha, C Hima Das, D Dutee Chand. तर या प्रश्नाचं उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक बी PT Usha ही पायोली एक्सप्रेस या नावाने ओळखली जाते. बघा पुढील प्रश्न, पाणी पंचायत या संकल्पनेचे जनक कोण आहे? तर ऑप्शन आहे मित्रांनो option A Vilasrao Salunkhe, B Aamir Khan, C Baba Amte, D Anna Hazare. तर या प्रश्नाचं उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक ए विलास साळुंके हे पाणी पंचायत या संकल्पनेचे जनक आहेत. बघा पुढील प्रश्न, फोटोकेमिकल स्मॉग कोणत्या वायूच्या प्रदूषणामुळे होतो? महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो. तर ऑप्शन आहे nitric oxide, B nitrate oxide, C hydrogen sulphate, D ammonia. तर या प्रश्नाचं उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक ए नायट्रिक ऑक्साईड हे फोटोकेमिकल स्मॉग या वायूच्या प्रदूषणामुळे होतो मित्रांनो. बघा पुढील प्रश्न, जागतिक वसुंधरा दिवस कधी साजरा केला जातो? तर ऑप्शन आहे मित्रांनो ऑप्शन ए 23 मार्च, बी 22 डिसेंबर, सी 20 एप्रिल, डी 5 जून. तर या प्रश्नाचं उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक सी 20 एप्रिल रोजी मित्रांनो जागतिक वसुंधरा दिवस साजरा करण्यात येतो. बघा पुढील प्रश्न, ताऱ्यामधील अंतर कोणत्या एककाने मोजतात? महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो. तर ऑप्शन आहे option A kilometre, B nautical, C प्रकाश वर्ष, डी मैल. तर या प्रश्नाचं उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक सी प्रकाश वर्ष या एककाने मित्रांनो आपण ताऱ्यामधील अंतर मोजतो. बघा पुढील प्रश्न, खालीलपैकी कशातून ध्वनीचे वहन होत नाही? महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो. तर ऑप्शन ए आहे हवा, बी पाणी, सी स्टील, डी निर्वात पोकळी. तर या प्रश्नाचं उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक डी निर्वात पोकळीमधून मित्रांनो ध्वनीचे वहन होत नाही. तर अशा प्रकारे मित्रांनो या व्हिडिओमध्ये आपण सामान्य ज्ञानावरील महत्त्वाचे प्रश्न बघितलेले आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, आपल्या मित्रांबरोबर शेअर करा. तसेच तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. धन्यवाद.